नमस्कार, मी डॉक्टर रजनी पतकी. आपण पाहत आहोत श्री विष्णुपुराण अध्याय आठ. काल आपला सातवा अध्याय संपला. आठव्या अध्यायामध्ये काश्यवंशाचं वर्णन आहे. श्री पराशर ऋषी म्हणाले, आयु नावाचा पुरुरवाचा ज्येष्ठ पुत्र होता. त्याने राहूच्या कन्येबरोबर विवाह केला. त्याला पाच मुलं झाली. त्यांची नावं नहुष, क्षत्रवृद्ध, रंभ, रजी आणि अनेना असे होते. आयुची कथा दत्त महात्म्यामध्ये परमहंस परिव्राजकाचार्य टेंबेस्वामी महाराजांनी दिलेली आहे व्यवस्थित सगळी. क्षत्रवृद्धाचा मुलगा सुहोत्र आणि सुहोत्राचा मुलगा काश्य काश तसेच गृत्स्मद असं तीन मुलं त्याला होती. गृत्स्मदाचा पुत्र शौनक हा चातुर्वर्ण्याचा प्रवर्तक झाला. काश्यचा पुत्र काशीराज काश्येय हा झाला. त्याने राष्ट्र, नंतर राष्ट्राचा मुलगा दीर्घतपा, दीर्घतपाचा धन्वंतरी नावाचा मुलगा होता. धन्वंतरीचं शरीर आणि इंद्रिय म्हातारपण वगैरे सगळ्या विकारांपासून दूर होते, म्हणजे त्यामध्ये कसलेही विकार नव्हते. तसेच जन्मा सर्व जन्मांमध्ये हा संपूर्ण शास्त्रांचा जाणणारा असा महात्मा होता. पूर्वजन्मी भगवान नारायणाने त्याला असा वर दिला होता की काशीराजाच्या वंशामध्ये उत्पन्न होऊन तू संपूर्ण आयुर्वेदाला आठ भागामध्ये विभागशील आणि यज्ञभागाचा भोक्ता होशील. धन्वंतरीचा पुत्र केतुमान, केतुमानाचा भीमरथ, भीमरथाचा दिवोदास, दिवोदासाचा पुत्र प्रतर्दन नावाचा होता. त्याने मद्रश्रेण्य वंशाचा नाश करून संपूर्ण शत्रूंवर विजय प्राप्त केला होता, म्हणून त्याचं नाव शत्रुजीत असं पडलं होतं. दिवोदासाने आपला हा जो पुत्र आहे प्रतर्दन, त्याला त्यांनी प्रेमवशाने वत्स वत्स असं म्हटलं, म्हणून त्याचं नाव वत्स असं झालं. अत्यंत सत्यपरायण होण्या असल्यामुळे त्याचं नाव ऋतध्वज असं पण पडलं. ऋत बरं का, ऋतू नव्हे. त्यानंतर त्याने कुवलय नावाचा अपूर्व अश्व प्राप्त केला, म्हणून त्याला पृथ्वीतलावर कुवलयाश्व असं नाव मिळालं. त्याने तो प्रसिद्ध झाला. ही कथा पण दत्तमहात्म्यामध्ये आहे.
या वत्साला अलर्क नावाचा मुलगा झाला, ज्याने ज्याच्या विषयामध्ये आजपर्यंत असा एक श्लोक म्हटला जातो की षष्टीवर्षसहस्राणि षष्टीवर्षशतानि च अलर्कादपरो नान्यो बुभुजे मेदिनीम युवा. याच्यामधला हा सतरावा श्लोक आहे. याचा अर्थ असा की पूर्वकाळी अलर्काच्या अतिरिक्त दुसऱ्या कोणीही सहासष्ट हजार वर्षापर्यंत युवावस्थेमध्ये राहून पृथ्वीचा उपभोग केला नाही. म्हणजे अलर्काशिवाय इतर कोणीही एवढं मोठं झालं नाही. त्या अलर्काला सन्नती नावाचा मुलगा होता. सन्नतीचा मुलगा सुनीथ, सुनीथाचा सुकेतू, सुकेतूचा मुलगा धर्मकेतू, धर्मकेतूचा मुलगा सत्यकेतू, सत्यकेतूचा मुलगा विभू, विभूचा मुलगा सुविभू, सुविभूचा मुलगा सुकुमार, सुकुमारचा मुलगा धृष्टकेतू, धृष्टकेतूचा मुलगा वीतिहोत्र, वीतिहोत्राचा मुलगा भार्ग आणि भार्गाचा भार्गभूमी नावाचा मुलगा होता. भार्गभूमीपासून चातुर्वर्ण्याचा प्रचार झाला. अशा प्रकारे काश्यवंशाच्या राजांचं वर्णन झालं. आता रजी राजाचे आहेत त्यांचं विवरण ऐक, असं पराशर ऋषी म्हणाले. इथे हा चतुर्थांशामधला आठवा अध्याय संपतो. याच्यामध्ये फक्त एकवीस श्लोक आहेत. नवव्या अध्यायामध्ये महाराज रजी आणि त्यांचा मुलगा ह्यांचं चरित्र आहे. पराशर ऋषी म्हणाले, रजीला अतुलित बलपराक्रमी शा असे पाचशे पाचशे मुलं झाली. एकदा देव असुर संग्रामाच्या आरंभी एक दुसऱ्याला मारण्याची इच्छा करणारे देवता आणि दैत्य हे दोघंही ब्रह्मदेवाकडे गेले आणि म्हणाले की हे भगवान, आमच्या दोघांच्या पारस्परिक कलहामध्ये, भांडणामध्ये कोणता पक्ष जिंकेल? तेव्हा भगवान ब्रह्मदेव म्हणाले, ज्या बाजूला राजा रजी शस्त्र धारण करून युद्धाला उभा राहील तो पक्ष विजयी होईल. ते ऐकल्यानंतर दैत्यांनी रजीकडे ते गेले आणि ते म्हणाले की तू आमची सहाय्यता कर, याच्यासाठी त्यांनी प्रार्थना केली. त्यावर रजी म्हणाले, जर देवतांना जिंकून मी तुमचा म्हणजे राक्षस गणांचा इंद्र होऊ शकलो तर मी तुमच्या पक्षाच्या बाजूने लढेन. हे ऐकून दैत्य म्हणाले, आमच्या आम्ही सगळेजण एकदा एक सांगितल्यानंतर पुन्हा दुसरं विरुद्ध त्याच्या विरुद्ध आचरण करत नाही. आमचा इंद्र तर प्रल्हाद आहे आणि त्यांच्यासाठीच आम्ही हे सगळा उद्योग करत आहोत, असं म्हणून दैत्यगण निघून गेले. मग देवता पण त्याच्याकडे आले आणि त्याला प्रार्थना केली की तुम्ही आमच्या बाजूने लढा. तेव्हा देवतांना त्यांनी तीच अट घातली की मला तुम्ही इंद्र केलं तर मी लढतो. मग देवतांनी ते मान्य केलं आणि म्हणाले की तू तुम्हीच आमचे इंद्र व्हाल, असे त्यांनी स्वीकार केला. मग रजीने देवसेनाची सहाय्यता केली आणि अनेक महान अस्त्रांनी दैत्यांची संपूर्ण सेना नष्ट केली. त्यानंतर शत्रुपक्षाला जिंकलं त्यांनी. मग देवराज इंद्रांनी रजी राजाच्या पायावरती मस्तक ठेवलं आणि म्हणाला की भयापासून रक्षा करणारा आणि अन्नदान करण्यामुळे आपण आमचे पिता झालात. आपण संपूर्ण लोकांमध्ये सर्वोत्तम आहात, कारण मी त्रिलोकेंद्र आपला पुत्र झालो आहे. मग राजा हसला त्याच्यावर आणि म्हणाला, अच्छा ठीक आहे, असं तर असं. शत्रुपक्षाची सुद्धा नाना प्रकारची चाटुवाक्ययुक्त अनुनय आणि विनयाचं अतिक्रमण करणं योग्य नाही. मग स्वतःच्या पक्षाची काय गोष्ट आहे ना, म्हणजे उगाच त्यांचं पण वा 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 करण्यात अर्थ नाही, मग आपल्या तरी पक्षाची कशाला करायला पाहिजे, असं म्हणून राजा आपल्या राजधानीला निघून गेले. अशा प्रकारे परत शतक्रतू इंद्र आपल्या पदावर स्थित झाला. नंतर राजा स्वर्गवासी झाला. मग देवर्षी नारदांनी त्यांच्या प्रेरणेने जो रजीचा मुलगा होता त्याने काय केलं की आपल्या वडिलांना इंद्र म्हणाला होता की मी तुमचा मुलगा आहे. मग आता ते दोघं भाऊ झाले, म्हणून मग त्याने काय केलं की आता या भावाने आपलं राज्य घेतलं आहे असं समजून त्याने काय सा म्हटला म्हणाला तो की इंद्राला म्हणाला की मला माझं राज्य परत द्या. मग इंद्राने त्याचं राज्य परत दिलं नाही, साहजिकच आहे ना, इंद्र कसा देईल. आणि मग तो महाबलवान जे रजीपुत्र होते त्यांनी इंद्राला जिंकलं आणि त्यांनी स्वतः इंद्रपदाचा उपभोग घेतला. मग बरेच दिवस झाल्यानंतर एके दिवशी इंद्र बृहस्पतींच्याकडे आला. तर एकांतामध्ये ते बसलेत असं म्हणून बघून त्यांनी काय केलं की तो यज्ञभागापासून वंचित झाला होता आणि त्यांनी म्हटलं की आपण माझ्या तृप्तीसाठी एका बोरा एवढा पुरोडाशाचा तुकडा मला देऊ शकाल का, असं म्हटल्यानंतर बृहस्पती त्याला म्हणाले ते आपण उद्या बघूया, धन्यवाद. आपण अठराव्या श्लोकापर्यंत आलो आहोत. धन्यवाद.